गर्भपाताच्या अवैध औषध विक्री प्रकरणी आरोपी पंकज गोपालदास टावरी वेवर्ष बेचाळीस राहणार अकोट याचा अटकपूर्व जामीन अर्ज अकोट सत्र न्यायालयानं फेटाळला नवं औषध प्रशासन विभागानं केलेल्या स्टिंग ऑपरेशन मध्ये टावरी मेडिकलमध्ये डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय गर्भपाताच्या गोळ्याची विक्री होत असल्याचं उघड झालं बनावट ग्राहकास पाचशे रुपयांच्या नोटा देऊन पाठवण्यात आलं होतं त्याला टावरी मेडिकल मध्ये चार गोळ्या देण्यात आल्या यावेळी पंकज टावरी स्वतः दुकानात असल्याचं निष्पन्न झालं या प्रकरणी तेरा ऑगस्ट रोजी अकोट शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम औषध सौंदर्य प्रसाधन अधिनियम तसेच वैद्यकीय गर्भपात अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होता त्यांना अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला सुनावणीवेळी सरकार पक्षाचे अॅडव्होकेट अजित देशमुख यांनी हा गंभीर गुन्हा असून औषधांचा पुरवठा कुणा कुणाकडून झाला आणखी कोण सहभागी आहे या याचा शोध घेण्यासाठी आरोपीची पोलीस कोठडीत चौकशी आवश्यक आहे असा युक्तिवाद केला न्यायाधीश बी एन पाटील यांनी तो मान्य करत अर्ज फेटाळला या कारवाईमुळे अकोट परिसरात मोठी खळबळ उडाली आहे